आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
काय म्हणतात?
याला बोलतात पकवाज.
मला पण शिकायचंय.
घे टाली पकड. धा धा धिन धा इत धा धिन धा इत क धा. शाई पुडावरती व धूम पुडावरती एकाच वेळी आघात केल्याने वास.
किल्ले रायगडच्या पायथ्याशी वसलेल्या नातेखिंड गावातील पोटसुरे आळीमध्ये एक प्रेरणादायी संगीतप्रेमी कथा आकार घेत आहे. मोठ्या भावाकडून ढोलकी वादन शिकलेला दुसरा भाऊ आता आपल्या चुलत भावांच्या लहानग्यांना हे पारंपरिक वाद्य शिकवत आहे. मोबाईलच्या आभासी दुनियेत हरवलेल्या बालमनांना ढोलकीच्या ठेक्यांनी खऱ्या आनंदाची ओळख करून दिली आहे. या मुलांमध्ये ढोलकी वादनाची आवड निर्माण झाली असून ते नियमित सराव करत आहेत. पोटसुरे आळीतील ही संगीताची चळवळ केवळ एक कला शिकण्यापुरती मर्यादित नाही, तर ती एक सामाजिक परिवर्तनाची सुरुवात आहे. या उपक्रमामुळे मुलांमध्ये एकाग्रता, शिस्त आणि सांस्कृतिक जाणीव वाढीस लागली आहे. या उपक्रमाच्या यशामध्ये त्या दुसऱ्या भावाचा मोठा वाटा आहे, ज्याने आपल्या कौशल्याचा उपयोग समाज हितासाठी केला. त्याच्या प्रयत्नांमुळे पोटसुरे आळीतील लहानग्यांमध्ये संगीताची नवी उमेद निर्माण झाली आहे.
माझे नाव रुद्र जितेश पोटसुरे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या प्रसन्न दादा जेव्हा पखवाज, मृदुंग किंवा ढोलकी वाजवतो तर माझा मन स्वतः बोलतं की आपण पण वा शिकायला पाहिजे. आणि मला गणपतीत वाजवायची, ढोलकी वाजवायची पण खूप आवड आहे. म्हणून प्रसन्न दादाकडे गेलो आणि प्रसन्न दादाला बोललो, प्रसन्न दादा मला पण ढोलकी शिकायची आहे, तू मला शिकवशील का? प्रसन्न दादा बोलला शिकवीन. मी जेव्हा ढोलकी शिकायला प्रसन्न दादाकडे जातो तर प्रसन्न दादा मला बोलतो, असे ठेका लाव, असे ताल लाव. मग मी तसे ठेका आणि ताल लावतो. मग हळूहळू मी असं शिकतोय.
नमस्कार, माझे नाव प्रसन्न राजेश पोटसुरे. रायगडच्या पायथ्याशी वसलेले छोटेसे गाव नातेखिंड पोटसुरे आळी इथे मी राहणार आहे. अ, मला आवड निर्माण झाली जेव्हा माझा मोठा भाऊ वैभव पोटसुरे गणपतीमध्ये ढोलकी, पखवाज किंवा मृदुंग हे आरतीला किंवा भजनामध्ये वाजवत होता. त्याच्यानंतर मी त्याच्यासोबत जेव्हा छोटा होतो तेव्हा मी त्याच्यासोबत जायचो किंवा मला काका असतील माझे, कोण मोठे भाऊ असतील ते मला घेऊन जायचे. त्यानंतर जेव्हा कधी आरती चालू होती, कधी भजन चालू व्हायचं, तेव्हा मी तिकडे न लक्ष देता ढोलकीकडे लक्ष द्यायचो, पखवाजकडे लक्ष द्यायचो. कारण का मला आवड निर्माण झाली होती. मी ते तो कसा ठेका देतोय, कसा हात वाजवतो, कसा पडतोय तिकडेच लक्ष द्यायचो. कारण मला आवड निर्माण झाली होती आणि मला वाजवायची इच्छा पण होती खूप.
मग त्याच्यानंतर मी घरी येऊन डबे वाजवायचो, कारण आमच्याकडे ढोलकी नव्हती. ढोलकी जेव्हा आम तिकडे गणपतीला जायचो, ज्याच्याकडे गणपती असायचे त्यांच्याकडे ढोलकी असायची, कारण आमच्याकडे ढोलकी नव्हती. मी घरी येऊन तेव्हा छोटा होतो तेव्हा डबे वाजवायचो. माझी मम्मी असेल किंवा आई, अजून कोण आई वगैरे असतील त्यांना बोलायचो की तुम्ही आरती बोला, मी वाजवायचो. तेव्हा ढोलकी वगैरे काय नव्हती, मग मी डब्यावरती प्रॅक्टिस करायचो. त्यानंतर मला आवड निर्माण झाली, मी सराव करत गेलो करत गेलो. माझ्या भावाने मला संधी दिली की तू देखील वाजव, कारण तो बघत होता की हा वाजवतोय, हा वाजवेल, हा अजून वाजवेल. मग मला संधी दिली, कारण नंतर मला संधी दिल्यानंतर मला थोडी भीती निर्माण झाली, कारण मी पहिल्यांदा वाजवणार होतो आणि तेव्हा मी छोटा होतो, चुकेल की काय अशी भीती वाटत होती. पण नाही, पण माझ्या भावाने किंवा अजून कोण काका वगैरे असतील त्यांना मला समजावलं की असं असं वाजव, तसं तसं वाजव. मी वाजवत गेलो, सराव चालू ठेवला. त्याच्यानंतर माझ्या मम्मीने पण मला बघितलं की नाही, ह्याला आवड निर्माण झाली, याला काहीतरी घेऊया. तर माझ्या मम्मीने मला एक स्वतःहून पखवाज घेऊन दिली. मग मी सराव चालू ठेवला, ढोलकीचा पण सराव चालू ठेवला, सराव चालू आहे अजून. त्याच्यानंतर माझे काकाची काही छोटी मुलं असतील, ती जेव्हा मी पखवाज वाजवाय बसतो किंवा ढोलकी वाजवाय बसतो, ती अभ्यास करत असू द्या किंवा कुठे बाहेर खेळत असू द्या, जेव्हा मी पखवाज वाजवतो किंवा त्यांच्या कानी पडतो आवाज, तेव्हा ते ते सगळं सोडून माझ्या जोडीला येऊन बसतात, कारण त्यांना पण आवड निर्माण होत चालली आहे की मला पण दादा कधी वाजवायला देईल, मी पण कधी वाजवेल, कधी शिकेल. मग ते येतात, मग त्यांना न दुखवता मी पण त्या थोडं शिकवतो की असं असं वाजवायचं असतं, याला मृदुंग बोलतात, ढोलकी बोलतात, पखवाज बोलतात, याला असं वाजवलं जातं, त्याला तसं वाजवलं जातं, हा बोल आहे. मी पण अजून शिकतोय, माझे पण गुरु आहेत, त्यांनी मला काय बोल दिले तेच मी बोल त्यांना पण शिकवतोय. त्यांना मोबाईलकडे न जाता मी कसं या मृदुंगाकडे, ढोलकीकडे आणता येईल तिकडे मी प्रयत्न करतोय त्यांना घेऊन यावं. कारण मोबाईल मुले आता लहान मुले किंवा काय अजून छोटी मोठी मुलं असतील ते ह्या सगळीकडे दुर्लक्ष करून मोबाईलकडे खूप जात आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना कसं अट्रॅक्ट करता येईल त्या पद्धतीने मी करत आहे.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.